नमस्कार, ग्रो इंडिगोच्या कार्बन वर्गामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत कार्बन म्हणजे काय? कार्बन हा आपल्या जीवनाचा व शरीराचा एक भाग आहे. सर्व सजीव कार्बनपासून बनलेले आहेत आणि पिके देखील कार्बनपासून बनलेली आहेत. यानंतर वनस्पती त्यांचे अन्न तयार करण्यासाठी वातावरणातील कार्बन डायऑक्साईडसारख्या कार्बनयुक्त वायूंचा वापर करतात. कार्बन हे मातीत आढळणारे सूक्ष्म तत्व आहे. आम्हाला विश्वास आहे की तुम्हाला कार्बनचे महत्त्व अवश्य समजले असेल. चला तर मग याबाबत शेतकऱ्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
आपल्या मातीमध्ये खूप सारे पोषणतत्व आढळतात, जसे की नायट्रोजन, फॉस्फरस, असेच कार्बन हे पोषणतत्व आहे.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आशा करते की हा कार्बन वर्ग आपल्यासाठी फायदेशीर ठरला असेल. आपण आम्हाला आपल्या समस्या अवश्य पाठवा, जेणेकरून आम्ही त्याचे वेळेवर निराकरण करू शकतो, जेणेकरून तुम्हाला आमच्या कार्बन वर्गाचा अधिक फायदा झाला पाहिजे. शेतीविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत असेच जोडून रहा. धन्यवाद. आर्थिक फायद्यांसह पर्यावरण संरक्षण करा ग्रो इंडिगोच्या कार्बन योजनेसोबत. संपर्क करा 7065005511.